जय श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी हिंदू धर्मात उपासनेचे अनेक नियम सांगण्यात आले आहेत प्रत्येक नियमाला विशेष महत्त्व आहे जसे की देवपूजा ही शांतपणे जमिनीवर मांडी घालून बसूच केली पाहिजे पण जागेच्या अडचणीमुळे अनेकांचे देवारे आता भिंतीवर लटकवलेले गॅस टेबल स्कूलचा आधार घेऊन ठेवलेले दिसतात देवासमोर उभे राहून झटपट पूजा ओळखली जाते पण तसे करणे शास्त्राला अमान्य आहे मग पूजा करायची तरी कशी ते जाणून घेऊ आजही अनेक लोक उभे राहून देवी देवतांची पूजा करतात धार्मिक नियमांनुसार उभे राहून पूजा करू नये देवघरासमोर आसन मांडून त्यावर मांडी घालून बसावे आणि शांत चित्ताने पूजेत मन गुंतवून देवाचे स्तोत्र पठण करत पूजा करावी घरात जागेची अडचण किंवा वयोमानानुसार आपल्याला खाली बसता येत नाही म्हणून देवघर भिंतीवर लटकवणे योग्य नाही देवघर जमिनीवरच असले पाहिजेत पूर्व पश्चिम दिशेला ठेवले पाहिजेत देवघराचे पावित्र्य राखले जाईल अशा बेताने देवघराचा कोपरा निवडला पाहिजे आणि देवघरासमोर आसन मांडूनच देवपूजा केली पाहिजे असे शास्त्री सांगते जागेभावी भिंतीवर देवघर लटकवले असेल तर ते कसे न ठेवता भिंतीला जोडून कटडा करून घ्यावा आणि त्यावर देवघर ठेवावे पण नटकू नये उपासनेला मात्र जमिनीवरच आसन घेऊन बसावे उभे राहून करणे अयोग्य मानले जाते त्यामागे मुख्यतः शास्त्रीय कारणे आहेत जसे की देवघरातील मूर्ती निरांजन दिवा यांचा वापर करताना जर कोणाचा धक्का लागला आणि हातातील मोठी वस्तू जमिनीवर पडल्या भंग पावल्या तर आपल्या श्रद्धेलाही धक्का बसतो मनात शंका कुशंका येतात देवाची आरती करताना हातात तांबून असेल किंवा दिवा असेल आणि अचानक नळ गेला तर ते जमिनीवर पडू शकते कापडी सामान असेल तर वस्तू पेट घेऊ शकते हे अपघात टाळण्यासाठी देवपूजा बसून करावी देवपूजा ही मुळातच देवासाठी बसून ती आपले मन स्थिर व्हावे शांत व्हावे प्रसन्न राहावे यासाठी असते त्या क्षणी देवाशी संवाद घडावा हा त्यामागचा उद्देश असतो आपल्या मनात शेकडो विचार सुरू असतात त्यावर बंद म्हणून स्तोत्रपठण करायचे असते देवपूजेचे विचारविधी देखील चित्त एकम करण्यासाठी असतात देवपूजेची सुबक मांडणे रांगोळी फुलं पूजे पाहता आपल्या मनाला प्रसन्न वाटते आणि मन शांत होऊन देवाच्या चरणांशी लीन होते म्हणून देवपूजा शांतपणे करावी आणि एका जागी बसूनच करावी हेच योग्य अशाच नवनवीन माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, करा, करा। धन्यवाद